शासनाचं खूप चांगलं काम करतात तुम्ही, फुलं द्यायला. RND कुठे आहे? सगळ्यांना एक एक फुल, सगळ्या अधिकाऱ्यांना फुल द्या. RND साहेब नमस्कार. एक फुल. तुम्ही सुट्टी दिवशी खूप चांगलं काम करताय आणि फुल देऊन सत्कार करायचा, बाकी काय नाही.
विशेष काय?
सत्कार करतोय. तुम्ही आमच्या फौजदारी दाखल केले,
साहेब या की.
तहसीलदारांनी फौजदार दाखल करायचं, सत्कार करतोय, बाकी काय नाही.
या की.
पत्रक आहे.
तात्या, एक मिनिट सर.
साहेब, आज फुल देण्यात येते, काय कारण आहे याचं?
काय झालंय, निवडणूक रहिमतपूर नगरपालिकेची प्रारूप यादी डिक्लेअर झाली.
ओके.
त्या प्रारूप यादीमध्ये काही त्रुटी होत्या. त्या संदर्भामध्ये गावातील काही लोक 15 तारखेला त्या यादीच्या आक्षेप घेण्यासाठी म्हणजे नगरपालिकेच्या ऑफिसमध्ये आम्ही गेलो होतो. त्याला आक्षेप घेतले आम्ही आणि आक्षेप घेतल्यानंतर त्या ठिकाणी जबाबदार अधिकारी कोण नव्हतं. जबाबदार अधिकारी नसल्यामुळे आम्ही थोडंसं बसलो, म्हणतो की जबाबदार अधिकारी बोलून घ्या. ती 15 तारखेला आमचे आक्षेप घेतले, ते जबाबदार अधिकारी आले नाहीत. आम्ही अर्धा तास बसलो होतो, निघून आलो आणि त्या ठिकाणी आम्ही पत्र दिलं. त्यानंतर 22 तारखेला लक्ष्मीपूजन आहे, सुट्टी आहे दीपावलीची. कराड तहसीलदारांनी मेल केला एक, जी माणसं हरकत घ्यायला आली त्यांनी शासकीय कामात व्यत्यय आणला. 21ला मेल केला, 22ला हे आलं आणि ह्यांच्यावर फौजदार दाखल करा. रात्री 10 वाजता फौजदार दाखल केलं आणि आम्हाला नोटीस काढलं PSI आमच्या जे लोकांच्या दाखल केले ते 6-7 लोकांच्या दाखल केलं आणि त्याला त्या दिवशीच हजर व्हायला सांगितलं. म्हणजे प्रशासनाबद्दल अभिनंदन केलं पाहिजे. एवढं सक्षम प्रशासन असताना म्हणजे दीपावली सुट्टी सोडून तुम्ही त्या ठिकाणी एवढं चांगलं काम करताय की निवडणुकीचा सारखा संविधान अधिकार आहे, जो अधिकार त्या लोकशाही दिलाय, तेव्हा हरकत घेणाऱ्या माणसाला तो जर तुम्ही त्या ठिकाणी फौजदार दाखल करायचं असेल तर ही नक्की आणीबाणी आहे का काय आमचा प्रश्न आहे. आणि त्या ठिकाणी महापौर झाला आणि अनेक गोष्टी होत्या, तहसीलदार ऑफिस किंवा प्रांत ऑफिस किंवा प्रशासकीय अधिकारी पोहोचत नाही, परंतु सुट्टी दिवशी येऊन एका साध्या ऑब्जेक्शनच्या केसमध्ये तुम्ही फौजदार दाखल करायला लावताय, तर नक्की प्रशासनाची भूमिका काय, त्यासाठी आम्ही अभिनंदन करायला. आमचं पत्र आहे, आमचं म्हणणं आहे.